कोण गेले बाथरूम मध्ये?
समर्थ, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत
कोण नाही, मीच आहे.
आई तिकडे बघ की.
आहे. Me kokani Shilpa. आज आमच्या वहिनीचा बर्थडे आहे, तिथं आले तिथं अं, तो तुम्हाला भाग दाखवतो कसं सेलिब्रेट
अरे मीच लावलेलं पडेल. सेलिब्रेट कर.
करणार आहे ते. पूर्ण व्हिडिओ बघा आमचा. चला चला, आरत करा आईंना द्या.
असं उभं राहिला ना फक्त. करू नका.
फोटो काढाय.
नाही नाही, व्हिडिओ चालू आहे दादा. हे दादांचे आई अं, आई आहे.
कॅमेरामॅन.
त्याला युट्यूबला टाकणार मला माहिती आहे. सुनीता.
सुनीता, दादांची बहीण लाडकी.
ए, फोटो काढ रे. ए, मम्मी पड.
ए ए ए ए, ए, ग बस.
भाविका, हा दादांची दुसरी बहीण लाडकी. हा मुंबईवरनं खास आले आम्ही बड्डेला दादांच्या.
अॅनिव्हर्सरी
हा लग्नाचा वाढदिवस आहे.
स्टँड सुटायला लागला इकडे माझी.
अॅनिव्हर्सरीसाठी
टाकी काका खाली.
हा, दादांची तिसरी बहीण.
तांदूळ तांदूळ मी एकटी.
छोटी पण
हा ही दादांची छोटी बहीण. हा शेंडा. ही भाची हा मामांची आणि वहिनींची, मामी आणि मामा.
हिची पण हिची पण मान वाकडी.
हे दादांचे पप्पा.
दादांचे बाबा.
हा बाबा, दादांचेच बाबा बोलले.
जरा ना बाजू बाजूला.
हा बाजू बाजूला.
हात लावा दोघं.
हे हे दादांचे अं, हा मोठा मुलगा आणि हा बारका.
अरे या साईडला ये.
Me kokani Shilpa.
हे
To you, happy birthday to you, happy birthday dear mummy papa, happy birthday to you.
Happy anniversary. Happy birthday dear मामा मामी, happy birthday.
तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आमच्या बहिणीकडनं.
लग्नाच्या वाढदिवसाच्या लग्नाच्या
का पाणी नाही आपल्याकडे.
हा.
खावा ना. ए, करू काय? नाही, असं दाखव. ए, काढ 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 फोटो काढ.
यार काय मी बघू का? यार नाही कोणाचंच नाही.
हे दादा तोंडच नाही खोलत हे बघ असं.
दादा खातच नाही. हा सुरकी दादा. जरा
मम्मी थांब सर.
हे आमच्या बहिणींकडनं तुम्हाला अं, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा
शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि एक छोटीशी भेट तुम्हाला आमच्यातर्फे.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला बाय. आता शेवट आमचा ट्रक.
बाय बाय. संपला.
लाईक.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
ए, मी स्वेटर घालूनच.
Bye bye.